पुण्यातील JSPM Hadapsar शैक्षणिक संकुलामध्ये जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशन आणि इम्पिरियल अध्यापक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आज संस्थेचे उपाध्यक्ष गिरीराज तानाजीराव सावंत यांचा वाढदिवस काळेपडळ येथील कालिका माता मंदिर परिसरामध्ये वृक्षारोपण तसेच महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी आरोग्य जागृती शिबिर आणि व्यक्तिमत्व विकास संवाद कौशल्य यावर मान्यवरांची व्याख्याने पार पडली. वृक्षारोपणासाठी कालिका माता मंदिर ट्रस्टचे विलास शेठ अंदुरे, संजय कुटाळे, प्रीतम कुंद तसेच JSPMचे सुपरवायझर सयाजी वाकडे, त्यांचे सहकारी रमेश राऊत आणि आजबे काका आदींनी सहकार्य केलं. आरोग्य जागृती शिबिरामध्ये शासकीय रुग्णालयातील समुपदेशक निर्मला देशमुख यांनी एड्स बाबत जनजागृतीपर व्याख्यान दिलं, तर सारंग शिंदे यांनी TB या रोगाबाबत जागृती करण्याचा आपल्या व्याख्यानातून प्रयत्न केला. त्यांना स्वाती शेंडगे तसेच अश्विनी उटीकर यांनी सहकार्य केलं. संवाद कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकास यावर प्रेरणादायी व्याख्याती स्वाती धेंडे यांनी संवाद कौशल्यावर आधारित विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे प्रमुख पाहुणे म्हणून, तर संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर मारुती काळबांडे, प्राचार्य लक्ष्मण शेंडगे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे समन्वयक म्हणून प्राध्यापक सुप्रिया थोरात, प्राध्यापक अर्चना राऊत, प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक अंजली रुपनवर, प्रवीण कासार यांनी चोखपणे जबाबदारी पार पाडली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुप्रिया थोरात यांनी केलं. प्रास्ताविक प्राध्यापक अर्चना राऊत यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक दीपाली थोरात, अंजली रुपनवर यांनी करून दिला. यावेळी रक्तदान करणाऱ्या प्राध्यापकांचा आणि विद्यार्थी विद्यार्थिनींचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक दत्तात्रय साबळे यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे, सुग्रीव जाधव, डॉक्टर वर्षा गायकवाड, प्राध्यापक उषा घोडके, प्राध्यापक राजश्री सुतार रामराजे तसेच तेजश्री माळी, मिठी कुमारी, शहा गुप्ता, मुसेब शेख, अंकिता पाटील, माधुरी शिंदे, चेतन चितळे, काजल किरण, मयुरी खरात तसेच गुलनाज पठाण, वैष्णवी फरांदे, अनिल मिरासे, रिजवाना तसेच मनुरे पूजा नाईक, सीमा पावडे, वैशाली परदेशी तसेच समरीन कौसर, तृप्ती शेटे, यशस्वी राणे, सयाजी वाकडे आदींनी विशेष परिश्रम घेतले. Ramesh Kumbhar, Zoom on News, Pune.